नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज मराठवाड्याची विभागीय राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हंबरडा मोर्चा काढण्यात आला होता. सकाळी अकरा ही मोर्चाची वेळ देण्यात आली होती, परंतु मोर्चा थोडा विलंबाने सुरू झाला. मोर्चा क्रांती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्प छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झाली. येथून हा मोर्चा विविध घोषणा देत गुलमंडीपर्यंत पोहोचला आणि गुलमंडीच्या तिथं या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. मोर्चाचं आयोजन विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते, शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी के केलेलं होतं. मोर्चाला मराठवाड्यातील सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आणि खासदार उपस्थित होते. या मोर्चाच्या निमित्त समारोप प्रसंगी भाषण करताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि तुम्ही आणि तुमच्या घराला लागली असेल वाळवी तर चिंता कशाला, उचला मोबाईल आणि करा कॉल सत्त्याण्णव पासष्ट एकसष्ट अडोतीस शून्य शून्य यावर आणि वाळवी, उंदीर, घूस, ढेकूण, झुरळापासून मिळवा मुक्ती. गुलमंडी येथे झालेल्या सभेत सभेत उद्धव ठाकरेंच्या अगोदर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, संजू उर्फ संजय उर्फ बंडू जाधव आणि इतर अंबादास दानवे आणि इतर नेत्यांची ही भाषणे झाली. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या भाषणात महाराष्ट्रातील सद्यस्थितीची आणि शेतकरी बांधवांची काय परिस्थिती आहे याच्यावर प्रकाश झोत टाकला.
आणि आपल्याला आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा. सरकारला जर त्यांचं राज्य सुरळीत चालवायचं असेल तर त्यांनी सर शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यांनी जर शेतकऱ्यांच्या खरडून वाह गेलेल्या जमिनीसाठी साडेतीन लाख रुपये हेक्टरी खर्च मंजुरी दिली असली असली तरी ती कशी देणार तुम्ही? त्या शेतकऱ्यांना पैसे कसे पोचवणार याचंही त्यांनी सवाल केला. आणि यापैकी दिवाळीच्या अगोदर किमान त्या शेतकऱ्याच्या खाता खात्यावर एक लाख रुपये टाका असं आव्हानही केलं. पण असं काही होईल असं दिसत नाही, कारण शासन ही जी जमिनीचं झालेली धूप आहे, जी खरडून वाहून गेलेली आहे, तिथं रोजगार हमीतून काम करून करावं ते असं सरकारचं धोरण आहे. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.